श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडिलकर यांनी महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाला एक पत्र दिले आणि त्या पत्रात त्यांनी साईबाबा संस्थांची जी त्रिसदस्य समिती आहे ती कामकाज करण्यास उपयुक्त नसल्याने एक स्वतंत्र कमिटी तात्पुरती ॲडव्हॉक कमिटी नेमावी म्हणून अर्ज केला त्या अर्जाच्या अनुषंगाने विधी व न्याय विभागाने एक सहा महिन्यापूर्वी सहा मेंबरची कमिटी केली त्याचा अध्यक्ष आद्धिक्ष, त्याचे अध्यक्ष माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते नंतर त्या कमिटीचे सदस्य कमिटी हे कोपरगावचे आमदार संगमनेरचे आमदार व राहुरीचे आमदार त्याचबरोबर त्या कमिटीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी सचिव म्हणून काम पाळणार आणि जिल्हाधिकारी अहिल्यानगर हे राहणार त्या स संपूर्ण कमिटीमधून आत्ताच्या त्रिसदस्य समितीमधले प्रधान जिल्हा न्यायाधीश यांनी त्यांना वगळलं होतं विधी व न्याय विभागाने पत्र देताना सांगितलं की ही कमिटी उच्च न्यायालय न्यायालयाकडनं अप्रूव्ह करून घ्यावी ही कमिटी अपॉइंट करताना जे शासनाने जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये त्याने स्पेसिफिक सांगितलं की ही कमिटी श्री साईबाबा संस्थान अधिनियम दोन हजार चार चे कलम चौतीस अंतर्गत स्थापन करण्यात येत आहे आता हा जो कलम चौतीस अंतर चौतीस आहे हा कलम म्हणजे साईबाबा संस्थांची ती एक्झिस्टिंग बॉडी असेल त्या बॉडीने जर कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला असेल तर ह्या कलमाअंतर्गत सेक्शन चौतीसचा वापर करता येतो म्हणून मी त्यावेळेस पत्र दिलं साईबा सा, विधी व न्याय विभागाला की आपण केलेली ही कमिटी बेकायदेशीर आहे कारण सेक्शन चौतीसप्रमाणे ह्या कमिटीने कामकाज चांगलं केलं नाही त्या आणि त्यांनी काय काय कामं खराब केलीत या संदर्भामध्ये त्यांना कार्य दाखवा नोटीस द्यायची त्या नोटीसचं उत्तर सहा महिन्यात द्यायचं समाधानकारक जर वाटलं नाही तर सरकार ती कमिटी चौथीस अंतर्गत बरखास्त करू शकते आणि त्या जागेवरती श्री साईबाबा संस्थान अधिनियम पाचच्या अंतर्गत असलेल्या सतरा मेंबरची कमिटी अपॉइंट करू शकते अधिनियमामध्ये कुठल्याही प्रकारची अशा अशा पद्धतीची कमिटी स्थापन करण्याचा अधिकार शासनाला देखील नाही परंतु कुणाच्या तरी दबावाखाली पालकमंत्र्यांच्या दबावाखाली त्यांनी कुरुशेस गाडीकरांनी ही कमिटी रेकमेंड केली आणि ती कमिटी स्थापन झाली ती स्थापन झालेली कमिटी त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून मान्यतेसाठी उच्च न्यायालयापुढे आज आलं उच्च न्यायालयाने आज ऑर्डर करताना सांगितलं की आम्ही ही कमिटी मंजूर करण्यासाठी इन्क्लाइंड नाही आहे म्हणजे आम्ही त्या बाजूने नाही आहे त्यामुळे गुरशनाथ गाडीलकर यांनी स्वतःची याचिका विड्रॉ केली आणि न्यायालयाच्या रोषापासून ते बचावले आहेत अशा पद्धतीने शासनाने आज ही पाचवी के पाचवी कमिटी के स्थापन केली के के ही देखील घरी गेलेली आहे माझं महाराष्ट्र शासनाला आव्हान आहे की ह्या बारा कोटीच्या लोकसंख्येमध्ये आम्हा तुम्हाला सतरा चांगली माणसं सापडत नाहीत का तुम्ही तयार केलेला अधिनियम दोन हजार पाच कलम पाचप्रमाणे त्यामध्ये दिलेल्या ज्या क्लॉजेस आहेत जे क्ला क्लासे क्वालिफिकेशन्स आहेत त्यांचा अनुभव आहे त्याप्रमाणे तुम्ही कमिटी स्थापन करा पी आय एल एकशे पंचावन्नप्रमाणे त्या कमिटीमध्ये जे सदस्य पाहिजे ते त्यांची अर्हता तपासून घ्या वारंवार न्यायालयात जाऊन ती चॅलेंज होण्यापेक्षा एक चांगली कमिटी द्या जी चांगली फंक्शन करेल संस्थानचा ॲडमिनिस्ट्रेशन प्रशासन हे भ्रष्टाचारमुक्त हो आणि साईबाबांच्या भक्तांना चांगल्या सुविधा मिळाव्यात ही प्रामाणिक अपेक्षा आहे